नमस्कार, मी YUVRAJ Chavan. आज आपण जाणून घेऊयात की विद्यार्थ्यांची, लोकांची सध्या भारतात सुरू असणारी राजकीय पक्षांची परिस्थिती आणि त्याबद्दल त्यांचे विचार बघूयात. सध्या भारतामध्ये पॉलिटिकल पार्टीज बघितल्या तर BJP हा जो पक्ष आहे तो टॉपवर दिसतोय. तर ही सध्याची परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या 10 वर्षामध्ये भारतात बदल होईल की BJP हा पक्षच राहील?
बदल होईल, because आत्ता जेवढं जातींमध्ये लोकांमध्ये कॉन्फ्लिक्ट चालू आहेत तर विकासाकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं आहे. तर त्यानुसार मला असं वाटतं की विकासाची जास्त गरज आहे त्या गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा. तर ऑफकोर्सची गोष्ट आहे की चेंज होईलच पार्टी, एकच तर नाही टिकून राहणार प्रत्येक वेळेस.
<laughs> मॅडमचं म्हणणं आहे की विकास एका साईडला राहून जाती धर्मांमध्ये होणारा वाद हे BJPचं ध्येय आहे, त्यामुळे नक्कीच विकास बदल होईल पार्टींमध्ये. Thank you. आज भारतामध्ये BJP हा पक्ष हिंदुत्वाचा खूप जोरात डंका वाजवतो आहे आणि काही पक्ष हे त्यांच्या स्तरावर जाती जातींचं राजकारण करते. ह्या गोष्टीमुळे समाजामध्ये दंगे होत आहेत, दंगली होत आहेत, जाती जातींमध्ये तेढ निर्माण होते. त्याबद्दल तुमचं मत काय?
हे खूप चुकीचं आहे, असं झालं नाही पाहिजे. भारतात समान नागरिक कायदा आला पाहिजे आणि सगळे भारतीय बांधव आहेत.
क्या बात आहे. म्हणजे सरांचं असं म्हणणं आहे की ह्या गोष्टी न होता आपण सगळे एकच आहोत आणि समान नागरिक कायदा येऊन जाती जातींचं राजकारण संपायला हवं. Thank you. सध्या भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला ED, income tax अशा बऱ्याच संघटनांचं प्रेशर दिसून येतं आहे. तर हे चालू असणारं प्रेशर तुम्हाला योग्य वाटतं का अयोग्य वाटतं?
हे कसं आहे माहिती आहे का सर, एक प्रकारे पाहिलं तर हे योग्यच आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, यांचे त्यांचे भांडणं चालू आहे, हे दुश्मनी वगैरे तुमचं तुम्ही पाहून घ्यायचे, जनतेचं साध्या वाटोळ करून टाकायला सगळं. आपलं काय भेटायला यामध्ये?
तुमचं म्हणणं योग्य की अयोग्य, म्हणजे चूक की बरोबर?
हे सरासर चूक आहे.
चूक आहे.
हां,
ज्याच्यामध्ये जनतेचा काही विकास होत नाही, हे नक्की आहे.
काय विकास नाही, हे यांच्यामध्ये यांचे यांचे चालू आहे फक्त. आपण काय करायचं, हे चालू आहे फक्त, बाकी काय नाही.
हां हां,
हे फक्त आपल्या एवढ्यात काढायले बस, यांचं राजकारण चालू आहे, याच्या पलीकडे काही नाही बस.
Thank you. नुकताच 4 राज्यांमध्ये निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. 4पैकी 3 राज्यात BJP निवडून आली आणि येणाऱ्या काही महिन्यात महाराष्ट्राचाही विधानसभेच्या निवडणूक आहे.
ओके,
तर तुम्हाला काय वाटतं की याप्रमाणेच महाराष्ट्रात पण BJP निवडून येईल?
बरोबर. तर पॉसिबिलिटी आहे, तसं काही सांगता येत नाही. कारण की सध्याला बघायला गेलं तर तेलंगणामध्ये सगळ्यात मोठी जीत काँग्रेसची झाली आहे, ती खूप शॉकिंग आहे पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट कसं, छत्तीसगडमध्ये पहिलं काँग्रेस होती पण आता BJP आली आहे, तर सर्टन अनसर्टन आहे, काही सांगता येत नाही. पण तरी पण आपण असं बघितलं जर इथं भाजपा आली, कारण की भाजपा खूप मोठा पक्ष राहिलेला आहे महाराष्ट्रामध्ये, आणि भाजपाने जर कुणासोबत अलायन्समध्ये गेलं, फॉर एक्झाम्पल अजित पवार गटासोबत गेली किंवा शिवसेनाच्या शिंदे गटासोबत गेली, सॉरी, तर पॉसिबिलिटी आहे, होऊ शकतं.
यालाच पकडून एक प्रश्न नवीन येतोय की शरद पवार असं म्हणतात की मला सोडून गेलेले आमदार तर ते पडणारच आहे आणि यासोबत भारतीय जनता पक्षसुद्धा पराभव होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हे पॉसिबल होईल?
होऊ शकतं, पॉसिबल होऊ शकतं. कारण की तुम्ही जर शरद पवारचा पहिला रेकॉर्ड बघितला तर पॉसिबिलिटी आहे, होऊ शकतं. आणि जर शरद पवारनी जर ठरवलंच गव्हर्नमेंट आपल्याला फॉर्म करायची आहे, तर त्यांच्याकडे अजून दोन पक्ष आहेत. आपले ठाकरे गटांचा एक पक्ष आहे, नंतर शरद पवार साहेब त्यांचा एक पक्ष आहे, त्याच्यानंतर वापस आपले काँग्रेस आहे. तर तिन्ही पार्टीज मिळून गव्हर्नमेंट एखाद वेळेस फॉर्म होऊ शकतो.
सरांनी खूप व्यवस्थित आपल्याला बाईट दिलेली आहे. Thank you. नुकताच चार राज्यांचा निवडणुकीचा निकाल लागला. चारपैकी तीन राज्यांमध्ये BJP निवडून आली आणि येणाऱ्या काही महिन्यांवरच लोकसभेची निवडणूक येणार आहे आता. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी बघता महाराष्ट्रात लोकसभेला BJP येईल?
ते BJP येऊ पण शकतं किंवा नाही पण येऊ शकतं. माझं काही हे नाही आहे वैयक्तिक मत, म्हणजे कसं आता मी असं बघितलेलं नाही, जास्त पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नाही आहे, पण असं म्हणतात की
अरे, एक सामान्य माणूस तुला म्हणून काय वाटतं की BJP निवडून येईल, म्हणजे मोदी निवडून येणार का दुसरं कोणी?
आता ते एवढं कन्फर्म नाही सांगू शकत.
भाई, मुझे बताओ आप, अभी अपने भारत देश में बहुत जगह BJP चुन के आ रही है, तो इसके पीछे का आपको कारण क्या लगता है?
मेरे को पर्सनली ऐसे लगता है कि अभी BJP जो है, मतलब काम हमारे हो रहे हैं, डेवलपमेंट हो रहा है, बट मेरे को पर्सनली ऐसा लगता है कुछ चीज़ें पॉलिटिक्स में कुछ अलग तरह से जा रही है, मतलब कुछ अलग तरह से पॉलिटिक्स जीती जा रही है अभी फ़िलहाल. जैसे हम अगर बात की जाए तो पॉलिटिकल पार्टीज़ खुद के धर्म को पहले आगे रखती है, then फिर डेवलपमेंट को और फिर लोगों के जो भी होते प्रॉब्लम्स उसको रखती है. तो मेरे को ऐसे लगता है कि लोगों ने, पब्लिक ने अपने धर्म को आगे रख लिया है डेवलपमेंट से पहले, तो इसके वजह से मेरे को ऐसे लग रहा है कि BJP आ रही है. और कहीं ना कहीं हमारा एजुकेशन भी मैटर करता है इसके लिए. सो वही.
तो इससे एक सवाल पैदा होता है कि क्या लगता है आपको, आने वाले 10 या 20 साल में यही एजेंडा कायम रहेगा या इसमें बदलाव होगा?
मेरे को ऐसे लगता है कि होने वाला है यही, क्योंकि जब तक पर्सनली इंडिविजुअली लोग सोचेंगे नहीं हमारी डेवलपमेंट के बारे में, तो ऐसे ही होने वाला तब तक.
तो ये थी भाई की राय अपनी. Thank you. 2 दिवसापूर्वी चार राज्यांचा निकाल आपल्या हाती आला आणि चार राज्यांपैकी तीन राज्यांमध्ये BJP हा पक्ष निवडून आला. तर हा पक्ष तीन राज्यांमध्ये निवडून येण्याचं तुम्हाला काय कारण वाटतं?
तिन्ही राज्यांमध्ये BJP निवडून आली कारण त्यांची कामं उत्कृष्ट होती. इतर पक्षांची कामं बहुतेक त्या लेवलची नसल्यामुळे ती पक्ष निवडून आली नाही.
आणि ठीक आहे, तर यांचं असं मत आहे की बहुतांश BJPची कामं चांगली असतील म्हणून तीन राज्यांमध्ये BJP निवडून आली. Thank you.
नुकत्याच आपण 7 ते 8 जणांच्या बाईट्स बघितल्या. आपल्याला हे सगळ्या बाईट्स ऐकून एक जाणून येतं की बऱ्याच जणांचं असं मत आहे की भारतामध्ये BJP हा पक्ष टॉपवर राहून बरीच वर्ष तो अजून राज्य करेल. बहुतांश लोकांचं असंही म्हणणं आहे की सध्याच भारतामध्ये विकास एका बाजूला राहून जाती जातींमध्ये होणारा वाद हे दिसून येतं, त्यामुळे बदल होऊ शकतो. तर ह्या बाईट्स आपल्याला मिळाल्या आहेत. Thank you.